त्याची तर आई झाक करून टाकली असते आम्ही, लक्षात ठेवा आमच्याकडं. कारण अति तिथं माती ही प्रत्येकाची ठरलेली आहे आणि गर्वाचं घर नेहमी खाली असतं. ज्याला उन्माद आला त्याचा सत्यानाश झाला म्हणून समजायचा. संधी दिली होती ना लोकांनी तुम्हाला तीन तीन वेळेला. काय वक्तव्य, काय वागणं पाटील की. ह्या पाटीलक्या ना शिवाजी महाराजांनी चौरंग बनवले होते पाटलांचे त्यावेळेला. ठीक आहे, त्यांचं कर्म त्यांच्याजवळ. आज चांगला दिवस आहे, त्यामुळे वाईट माणसाचं नाव तोंडात घेणं पण बरोबर नाही. आता उमेशने त्याची आई झाक करून टाकले, आम्ही पुढच्या कार्यक्रमाला मोहोळला करू. म्हणजे तुम्हाला एकच सांगतो, राजे शिवछत्रपती महाराज मगाशी सांगितलं जन्माला आले नसते तर आपली काय अवस्था झाली. एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या या माय भगानीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून एका संतांनी परत सांगितलं, ज्ञानेश्वर.